नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात. अशामध्ये वंचित बहुजन आघाडीने एक मास्टर स्ट्रोक खेळलाय असं म्हणायला हरकत नाही. वंचित बहुजन आघाडीने नांदेडमध्ये काँग्रेस सोबत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये युती केली आहे. होय मित्रांनो, अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये नांदेड जिल्ह्यापुरती युती झाली. तशी त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीचे राज्य बॉडीचे नेते फारुख अहमद यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये ते स्वतः उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीची नांदेडची पूर्ण टीम होती, काँग्रेसची नांदेडची पूर्ण टीम होती. त्यांची जॉईंट प्रेस कॉन्फरन्स झाली आणि यामध्ये त्यांनी जाहीर केलं की नांदेड जिल्ह्यापुरती दोन हजार पंचवीस ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत त्या पूर्ण निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस ह्या एकत्रितरित्या निवडणूक लढणार आहेत. सम, समान आणि सन्मान या फॉर्म्युल्यावर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्ष हे दोन्ही पक्ष निवडणुका लढणार आहेत. फिफ्टी फिफ्टीच्या फॉर्म्युल्यावर या निवडणुका होणार आहेत मित्रांनो. म्हणजे पन्नास टक्के जागा काँग्रेसला सुटतील आणि पन्नास टक्के जागा वंचित बहुजन आघाडीला सुटतील. पन्नास पन्नास टक्केच्या फॉर्म्युल्यावर या निवडणुका होणार आहेत. जर हा फॉर्म्युला सक्सेस झाला मित्रांनो, नांदेड जिल्ह्यापुरते का होईना, जर हा फॉर्म्युला सक्सेस झाला तर वंचित बहुजन आघाडीला आणि काँग्रेसला सुद्धा सोन्याचे दिवस यायला महाराष्ट्रामध्ये तरी वाव आहे. कारण मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग जर कुठल्या जिल्ह्यात असेल तर अकोला जिल्हा आहे. अकोल्यानंतर मराठवाड्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग जर वंचित बहुजन आघाडी कुठे असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने हा केलेला प्रयोग, काँग्रेस सोबत केलेली युती जर ही सक्सेस झाली तर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस दोन्ही पक्षाला अत्यंत चांगले दिवस येताना दिसणार आहेत. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महानगरपालिकाचं बिगुल वाजणार आहे. आज अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षणाची सोडत महानगरपालिकांसाठी जाहीर झाली आहे. त्या अनुषंगाने हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. मुंबईसह ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहेत त्या त्या जिल्ह्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे. आणि वंचित बहुजन आघाडी काँग्रेसची झालेली युती नांदेडमध्ये काय कमाल करते ते देखील पाहणं महत्वाचं आहे मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय युतीबद्दल ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बहुजनांचा मीडिया आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांमध्ये स्प्रेड करा. भेटूयात ना या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.